राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मार्च 2021च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लासूर येथील आनंदेश्वर मंदिराचे जतन व संवर्धनाचे जाहीर केले होते. याबाबत आमदार बळवंत वानखडे यांनी 18 मार्च 2021 रोजी लासूर येथे मंदिर जात व संवर्धन आराखड्याबाबत आढावा बैठक घेऊन आराखडा सादर करण्याबाबतचे निर्देश दिले होते. तदनंतर 28 ऑगस्ट 2021 रोजी यशोमती ठाकूर यांनी लासूर येथे भेट देऊन आढावा बैठक आयोजित केली होती व पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आराखड्यास मंजुरी देण्याबाबत निर्देश दिले होते. सदर मंदिराचे जतन, संवर्धन व परिसरातील विकास कार्यक्रम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्यामार्फत हाती घेण्यात यावे असा निर्णय घेण्यात आला होता. मंदिर परिसराचा बृहत आराखडा तयार करण्यात आला असून 14.75 कोटी रुपयाचा विकास आराखड्यास नुकतीच प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यामुळे प्रामुख्याने दोन विकासात कामे प्रस्तावित केली आहे. यात प्रामुख्याने मुख्य मंदिराचा जीर्णोद्धार व संवर्धन आणि पर्यटक भाविकांच्या दृष्टीने विकास व सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, मंदिराच्या बांधकामाचा दगडी पृष्ठभाग साफ करणे, रासायनिक संवर्धन करणे, विविध संवर्धन कार्य, फ्लोरिंगचे काम, दगडी बांधकाम, वॉटरप्रूफिंग, सुशोभीकरण सुविधा, रस्ते आणि पदचारी मार्ग विकास, पार्किंग सुविधा, टॉयलेट ब्लॉक, मंदिराभोवती जागेचे संरक्षण भिंत व सुशोभीकरण या सर्व कामांचा समावेश आहे. दुसऱ्या भागात गावासाठी प्रवेशद्वार, बस थांबा, भक्त निवास विस्तार, सांस्कृतिक विधी आणि उपक्रमासाठी प्लॅटफॉर्म, कॅम्पिंग क्षेत्र विकास, मंदिर परिसराची विद्युत रोषणाई, मॅपिंग शो इत्यादी कामांचा समावेश आहे. वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिलेल्या आनंदेश्वर मंदिर आणि लासूर गावाचा विकास होणार असून परिसरातील नागरिक तसेच ग्रामपंचायत लासूर यांनी आमदार बळवंत वानखडे यांचे आभार मानले आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, DRAYAPUR.